एक ऑगस्ट ते सात August all over the world आपण World Breast Feeding Week celebrate करतो आणि ह्याच निमित्ताने आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे सुद्धा अनेक उपक्रम राबवतो. आपल्या एखाद्या अशा छोट्याशा फिलॅन्थ्रॉपिक जेस्चरनी, दुग्धदानानी अनेक अ, अपुऱ्या दिवसांच्या आणि कमी वजनाच्या बाळांचा जीव वाचू शकतो आणि हे खरंच अमृतदान ठरू शकतं. त्यामुळे अधिकाधिक मातांनी पुढे येऊन दुग्धदान करण्याची गरज आहे. एका मिल्क बँकमध्ये काय प्रोसेस होतो, तर ज्या स्तनदा माता इनफ दूध बनवत असतात, आपण त्यांना काउन्सिल करतो आणि मोटिवेट करतो की त्यांनी त्यांचं दूध व्हॉलंटरीली डोनेट करावं. हे दूध एकदा गोळा झाल्यानंतर मिल्क बँकमध्ये आणलं जातं, जिकडे आपण तीन ते पाच मातांचं दूध एका पूलमध्ये एकत्र करतो. त्याच्यानंतर ह्याचं आपण एक सॅम्पल मायक्रोबायोलॉजिकल टेस्टिंगसाठी पाठवतो आणि नंतर ह्याचे आपण इक्वल पार्ट्समध्ये ॲलिक्वॉट्स बनवतो, जे पॅश्चराईज केले जातात. ह्युमन मिल्कसाठी आपण होल्डर मेथड ऑफ पॅश्चरायझेशन वापरतो, which is heating the milk to sixty two point five degree Celsius and holding it for thirty minutes, followed by flash cooling. हे केल्याने आपण त्याच्यातले बरेचसे ऑर्गॅनिझम्स नष्ट करून टाकतो. एकदा हे पॅश्चरायझेशन झाल्यानंतर आपण पुन्हा ह्याचं एक दुधाचं सॅम्पल प्रत्येक बाटलीमधून काढून पुन्हा ह्याचं मायक्रोबायोलॉजिकल टेस्टिंग करतो आणि त्याच्यानंतर हे दूध आपण फ्रीज करून टाकतो. एकदा आपल्याला दोन्ही सॅम्पल्सचा नेगेटिव्ह रिपोर्ट मिळाल्यानंतरच हे दूध एन आय सी यूच्या बाळांना पाजण्यासाठी इश्यू केलं जातं. स्तनपान हे अमृतपान असं समजलं जातं. त्याचप्रमाणे दुग्धदान हे अमृतदान केल्यासारखंच आहे. ह्याच्यामध्ये we do many activities to promote, protect and support breast feeding. Thank you.